या बघ किती टाइम झाला आता, अकरा वाजले, अजूनही नाही मजूर. काय रोजाला तर दम काढते नाही, पैसा तर लगेच लागतो, एवढा रोज द्या आणि तेवढा. का रे
हा
बोला मालक.
आताच आला का?
हा
अरे काय काय सांगता तू, पटत का? अकरा वाजले.
हा
अहो मालक आज आहे ना, माय पोर आजारी होती ना, दवाखान्यात घेऊन गेले.
हां काय तुम्ही ते एक तर पैशाला दम काढते नाही, एवढाच रोज द्या ना असंच करा न पुन्हा या असं तुमचं हे कामाला लेट किती झाले तुम्ही?
हा नाही आता आम्ही लगेच बिल घेतो लगेच.
हां
आता लगेच कामाला सुरुवात करतो.
लवकर करायचं सुरुवात, आणि एवढं काम झालं पाहिजे बरं का आज.
हा हा हे काय लगेच इटा टाकतो.
हा हा लागा लागा लगेच कामाला लागा.
हा हे काय इटा लगेच टाकून देतो.
हा हा हे हे तुकडे टाकडे सगळे इकडे आज काहीच नाही, एवढं भरून गेला पाहिजे आता.
हे तुकडं पडलेत ना.
हे दोन ट्रॅक्टर येणार आहे, दोन ट्रॅक्टर येणार आहे, एवढा माल भरून द्यायचा आहे हळूच, तेवढं पहा आता.
हा हा हा
काय एवढा टाईम झाल्यावर काय कामं होणार आहे आता? हे पूर्ण दोनला सुट्टी आणि एक तास जेवायला लागतो यांना, एक तास जेवण चालत. हां ए क- करा ना लवकर कामाला सुरुवात लगेच.
हा हे काय उचलतोच आहे.
आता मी आहे ना बरं का, सकाळपासून इथे आहे, अजून जेवण करायचं आहे मला, जेवण करून येतो मी.
बर
मी थोडासा लेट येईल, दोन एक वाजता येईल मी.
बर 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 हा
हां तेवढं काम उरकून घ्या आता. एवढ्या इथं तिकडे टाकायच्या सगळ्या.
हा टाकतो टाकतो.
हा लवकर बरं का, आलोच मी दोन वाजता येतो.
हा हा
गेला का मालक?
मालक गेला एकदाच.
हा हा बरं चल बाबा, लय उभं धरीत राहतो. एवढा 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 कुठं टाइम झाला तर लगेच काय म्हणता ऐकलं ना.
नुसतं काट्यावरच धरतो ते मालक. जसं काय हजार दोन हजार रुपये रोज देतोय आपल्याला.
हा ना, आता येईल, येऊन लगेच येईल आता.
हा नाही म्हणलाय ते आता मी दोन अडीच वाजता येईन म्हणून.
हा हा दे बाबा, हा दे मला पटापटा.
हा तुला इथं देऊ का डोक्यावर? हा बरं ही घे डोक्यावर, अलगद घ्या.
हळू ठेव बाबा, मा डोकं फोडितो काय करतो.
नाही नाही हळूच ठेवतोय. हा बस एवढ्याच नाही. हा डोकं दुखं ना.
हा काय रे गंगा? हा
चक्कर लई यायला लागले.
चक्कर?
हा
हे बाबा काय झालं तुला?
मला तर समोरचं पण काय दिसेना शांते, दिसेना झालंय.
काहीच दिसेना. हे बाबा आता काय करू, इकडं तर काहीच नाही, गाडी गुडी न पाण्याची बाटली काहीच नाही बाबा. मालकाला फोन करू का?
नाही फोन नको करू, एक काम कर, जरा सावलीत जाऊन बसू आपण.
हा हा
चल थोडं.
सावलीमध्ये हो चाल चाल.
हा नीट धर बरं का, मला काय दिसेना झाले शांते.
हा हा बाबा या काही काय झालं तुला?
काय माहिती तिथनं उतरून इकडे आलो का तसं मला काय चक्कर आली बघ जागेवर.
हा बाबा तब्येत बरी नव्हती काय तुझी?
अरे नाही, चांगलं होतं ना आता, पण अचानकच झालं.
हा
काय झालं मला काय कळेनाच झालंय. इथंच उतरायचंय काय?
अरे पण मग हा उतर, हळूच उतर बाबा, मला तर लय भीती वाटू राहिली रे.
हा उतरलं उतरलं. हा
हा मालकाला फोन करू का?
नाही, आता ते जेवायला गेलंय, कशाला त्याला त्रास देते. शांत, काय झालं अचानक मलाच काय सुचना झालंय.
हा ना
रूम मध्ये आलो का आपण?
हा रूम मध्ये आले, इकडे झोप गडीभर.
इथं हा इथं नाही बरोबर असतं.
झोप तर तुला पाणी तर
हा दे थोडं पाणी. शांते
थांबली थोडीशी चक्कर.
नाही रे, लय चक्कर येते.
आता तू आहे ना असं कर, झोपून घे आणि मी ना गडीभर जाते भट्टीवर.
झोपू का? नाही नाही, तू जाऊ नको.
हा का बर?
अगं तू माझ्यासोबत थांब, परत काय कमी जास्त झालं तर काय करू?
हा बाबा लय चक्कर येऊ राहिले.
लयच लयच चक्कर येते ग.
हा झोप मग गडीभर, मी बसते वाटलं तर.
हा तू बस बरं का इथंच.
एक तर तो मालक आला तर म्हणशील हे दोघं कुठं गेले.
हा बघ, हा हा बरं वाटतं.
हा ना बाबा, आजाराचं काम लय कठीण राहत
शांत हाय ना तू?
मला. हा हाय ना हाय ना बसले मी.
हा बस, जाऊ नका.
नाही नाही गडीभर बसते ना.
हा बस बस. शांते, अगं तू पण थोडा वेळ पड, आराम कर.
हा बाबा तो मालक आला तर म्हणशील एका दोघं जण झोपले मस्त आरामाला आणि पक्का बडबड करील मग.
नाही काय सांगू आपण त्याला, मला चक्कर आली होती म्हणून. पड पड, तू पण आराम कर.
हा ना मला बी तर ना बाबा रोजची दवदवणार आहे, सकाळी सकाळी यायचं घरातलं आवरायचं.
हो ना, तुला पण कसं तरी झालं असं. हा ना.
मी इकडं पडते, तू झोपते ना.
हा पड.
हा
हा हा झोपली का?
हा हा झोपली झोपली.
हा झोप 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 झोप.
काय काय
नाही काय नाही, झोप झोप. शांत झोपली वाटत.
नाही, झोप झोप झोप.
काय
मला वाटलं झोपली का, बघत होतो झोपली का. झोप झोप.
थोडं बरं वाटतं का तुला?
हा थोडस
हा
रुपयातलं दहा पैसे फक्त जरासा फरक पडला का वाटतंय.
हो. हम्म.
अय शांते, एक काम कर ना, हे दरवाजा आहे ना, या उजाडामुळे मला डोळ्यावर कसं तरी व्हायला लागलंय ग.
हा हा हम्म. हा.
तेवढा दरवाजा बंद कर ना.
दरवाजा बंद करू का?
हा कर कर.
हा.
का रे?
आ,
ए, मी गेलो तर तेवढंच काम केलं, त्याच्यानंतर काम नाही करेल. इकडे काय करत चालू आहे तुमचं?
हो ते त्याला आहे ना चक्कर आली.
हा
उठ
काय चक्कर आले? हा
मला चक्कर लय आली हो.
उठ उठ.
काय ढोंग करतो तू? चाल, काय ते चक्कर आले?
ते पाणी
आणि दोघं झोपले आरामशीर शेजारी.
ते शेजारी नाही, ते आम्ही त्याला पाणी प्यायचं होतं ना.
हा अरे काय तिकडे चार इटा नाही उचलल्या तुम्ही, लगेच आले इकडं. हे दोन वाजले, मी दोन वाजता येईल सांगितलं होतं, म्हणजे एक दीड तास तुम्ही झोपले.
धर. अहो आम्ही झोपेल नव्हतं.
मालक मला चक्कर आली म्हणून पडलो होतो जरा.
हा
काय नाही चक्कर आले तुला. तू लागलं तर घरी जाय बाबा, आता आजचा दिवस कामावर नको येऊ, फक्त ती राहील कामावर. चाल तू.
ते राहू दे ना त्याला त्याला
नाही नाही, त्याला जाऊ दे घरी. त्याला आहे ना लागलं तर मी मोटरसायकल नेऊन घालतो, तू राह कामावर. हा
दवाखान्यात जायचंय त्याला, चक्कर येते.
नाही नाही, काय नाही काय नाही,
मग शांते तू पण असं
तुम्ही हा
दवाखान्यात घेऊन जातो मी.
तू चल ना माझ्या बरोबर दवाखान्यात जाऊ आपण.
हा
हो ते भट्टी भट्टी
अहो इकडं माणसं लागतील आता, ट्रॅक्टर येऊ राहिले भरायला. तू कधी काम चुका रे, तुझ्यामुळे ती बाई बिघडली.
बिग
हा बिघड म्हणजे काम नाही करी ना, बिघडली ती. आज झोपली नाही तर कधी झोपत नाही कामावरती माझ्या.
अहो पण मला अचानक चक्कर आली म्हणून.
चाल तू, नाही नाही तू नाटक करतो. चाल तुला दवाखान्यात घेऊन जातो.
I I
ए शांता, इकडे लक्ष देत सगळं.
हा हा
चाल तुला दवाखान्यात शर्ट घाल, चाल.
आता शर्ट तिकडं जाय, बट्टीवर राहू दे.
बर चाल आता तसंच चाल, मग गाडीवर घेऊन जातो तुला. आणि असं आहे ना, कामावर आल्यावर मला फोन करायचा ताबडतोब. हा आजारी पडला
शांते येऊ का मग मी?
हा हा ये
एवढं दोन तास झोपला, मला फोन नाही करता आला का?
उद्या ये बरं का.
हा उद्या येतो ना.
हा उद्या येईल आता तो, उद्या त्याला सांगेल तर सांगेल, नाही तर सांगणार नाही. काम चुकार आहे तो. ए त्या भट्टीवर जाय, तिकडे थांबतंय आता, ट्रॅक्टर येऊ राहिले भरायची.
हा हा हा
हा तिकडून आलो नको, नाही तर मी गेल्यावर पुन्हा झोपून घे तू.
नाही नाही.
हा याच्या नादी लागू नको. चालतं, दवाखान्यात घेऊन जातो बाबा तुला.